रामकृष्ण हरी. श्रीहरिकीर्तन या फेसबुक पेजवर जगद्गुरू श्रीमदाद्य शंकराचार्य यांच्या चरित्रासंबंधानं काही चिंतन मांडावं या सूचनेवरून काही भाव आपल्यासमोर प्रकट करीत आहे. सदाशिवसमारंभां शंकराचार्य मध्यमाम् अस्मदाचार्यपर्यंतां वंदे गुरुपरंपरां. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ यं पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय श्रीदक्षिणामूर्तये नमः. सुमारे 1200 वर्षापूर्वी भगवत पूज्यपाद श्रीमद श्री आद्य शंकराचार्यांचा अवतार झाला. ज्या काळात महास्वामी स्वामीजींचा आचार्यांचा अवतार झाला आहे तो काळ अत्यंत संकीर्ण असा काळ आहे. सनातन धर्माच्या दृष्टीनं वास्तविक सनातन वैदिक धर्म म्हणजे मनुष्यानं आपलं आचरण कसं ठेवावं हे सांगणारा धर्म. मनुष्याला त्याच्या मनुष्यपणाची जाणीव देत नराचा नारायण करण्याचं सामर्थ्य या आचरणात आहे, आचारात आहे हे सांगणारा धर्म. आचार प्रभवो धर्मा धर्मस्य प्रभुरच्युतः हा विचार आपल्याला पूर्वसुरींनी दिला आहे. आणि त्यामुळं सर्व सश्रद्ध सज्जनांना या महात्म्यांनी मनुष्यदेह जो 84 लक्ष योनीत फिरल्यानंतर विशिष्ट पुण्याईनं प्राप्त होतो, त्या मनुष्यदेहाला आल्यानंतर सर्वोत्तम आणि निष्काम कर्मानुष्ठानानं कसं नरोत्तम होता येईल याचा विचार सांगितला. संतांनी आपल्याला हे सांगितलं आहे, नरदेह निधान लाधले हाती, उत्तम सार उत्तम गती, देवची होवो म्हणती तरी ते का चित्ती न धरा. तुकोबाराय तर सांगतात, इहलोकीचा हा देह देव इच्छिता ते पाहे, धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाचे झालो. ज्ञानोबारायांनी सांगितलं, येणेची शरीरे शरीरा येणे सरे, किंबहुना येर झारे चिरा पडे. म्हणजे याच मनुष्य देहाला आल्यानंतर आणि तेही परमपवित्र असणाऱ्या या दिव्य पुण्य आणि धर्मभूमीमध्ये अर्थात भारत देशामध्ये जन्म प्राप्त झाला आहे, तर त्याचा योग्य असा उपयोग करून नरोत्तम होण्याचा प्रयत्न करणे, पुन्हा परत इतर कुठल्याही भोगयोनीमध्ये न जाता उत्तम गतीला प्राप्त करणे हा विचार सनातन वैदिक धर्मानं शिकवला. जेव्हा भगवत पूज्यपाद श्री शंकराचार्यांचा अवतार झाला त्या काळात या संपूर्ण भारतात वेगवेगळी छोटे मोठे असे 900 ते 950 पंथ आणि उपपंथ उपासना पद्धती या अस्तित्वात होत्या. श्रीमद जगद्गुरू शंकराचार्यांचं धर्म संस्थापनेच्या दृष्टीनं खूप मोठं कार्य आहे. या 950च्या आसपास असणाऱ्या पंथोपपंथांच्या आचारसरणी, विचारसरणी यांच्यातलं उत्तम कायम ठेवून त्यात निर्माण झालेले जे जे दोष होते ते कसे बाजूला करता येईल आणि या नाना देवतायतन, नाना प्रकारच्या उपासना पद्धती आणि त्यामुळं त्याचा अभिमान बाळगणाऱ्या या लोकांच्या ठिकाणी निर्माण झालेलं आचार आणि विचारातलं वैमनस्य, भेदभाव आणि त्यातून जवळजवळ कट्टरता निर्माण होऊन एक प्रकारची वैराकारता निर्माण झालेली त्या काळात होती. असा वैराकार संपवून संपूर्ण हा भारतीय समाज जो सनातन धर्माशी संबंधित आहे किंवा सनातन धर्मातूनच आणि काही वेगळ्या विचारानं बाजूला झाला आहे, अशा सर्वांना एकत्र कसं आणता येईल याचं चिंतन श्रीमद आद्य शंकराचार्यांनी केलं. अवघ्या 32 वर्षाच्या आपल्या जीवनामध्ये आचार्यांनी केलेलं कार्य हिमालयापेक्षाही भव्य, दिव्य, उत्तुंग अशा स्वरूपाचं आहे. नाना पंथोपपंथाच्या भांडणाऱ्या लोकांना, अभिमानी लोकांना त्यांच्या गुणांचं दर्शन घडवीत, दोषांचंही दर्शन घडवीत, त्यांच्यात बदल करवीत, पंचायतन पूजा आणि पंचायतनाचं स्वरूप त्यांच्याही पंथामध्ये कशा पद्धतीनं आलं आहे याचं चिंतन करवीत पंचायतन पूजेकडे या सर्वांना वळवलं आणि शैव, वैष्णव, शाक्त, गाणपत्य, सौर कापालिक, यामी या सगळ्या इत्यादी इत्यादी असणाऱ्या वेगवेगळ्या प्रकार, जेवढ्या देवता तेवढ्या उपासना आणि तेवढी त्याच्यातले पुन्हा पंथोपपंथ, या सगळ्यांना एकत्र आणून समाजाला धर्माबरोबरही राष्ट्रभावना किती विशेष असते आणि राष्ट्र कशानं उभं राहतं याचं दर्शन आचार्यांनी घडवलं. आणि याकरता आसेतु हिमाचल संपूर्ण हा भारतवर्ष, ही पृथ्वी भारतवर्ष जी आहे, नवखंड पृथ्वीतला असणारा हा देश जो आहे तो त्यांनी पादाक्रांत केला आणि आपल्या आचारानं, आपल्या विचारानं, आपल्या स्वतःच्या पूर्ण सर्वांगीण सामर्थ्यानं अनेकांना अनेक पद्धतीनं उत्तर देत आपल्या आश्रमधर्माचा योग्य तो परिपाठ आणि सांभाळ करीत सांभाळून त्यांनी या सगळ्यांचं खंडनही केलं आणि योग्य पद्धतीनं या सर्वांना एका माळेमध्ये, एका सूत्रात मालाकार बनवण्याचं, एक संघ बनवण्याचं कार्य केलं. पंचायतन पूजा आचार्यांनी या दृष्टीनं दिलेली सगळ्यात मोठी भेट आहे, क्रांती आहे या अखंड समाजाकरता, सनातन वैदिक धर्माकरता. आपल्याला ज्ञात आहे, श्रीमद वेदव्यासांनी वेगवेगळ्या पुराणांच्या रचना केल्या. आचार्यांनी पुराणांचा विचार जो वेदव्यासांना अभिप्रेत आहे तोच या पंचायतन पूजेच्या पुरस्कारानं विशेषत्वानं पुढे आणला. तसं तर श्रीमद जगद्गुरू शंकराचार्यांनी व्यासानिर्मित असणाऱ्या ब्रह्मसूत्रावरही भाष्य केलं, उपनिषदांवरही भाष्य केलं आणि त्याचबरोबर महाभारत अर्थात जयनामक इतिहास ग्रंथातून व्यक्त होणाऱ्या भीष्मपर्वातल्या श्रीमद भगवद्गीतेवरही गीताभाष्य केलेलं आपल्याला ज्ञात आहे. त्यांनी अद्वैत वेदांताचा आणि अद्वैत मताचा जो पुरस्कार केला, आपल्या परंपरेनं आलेला विचार तेवढाच व्यापक आणि सर्वसमावेशी कसा आहे, त्यातून नेमका कशाचं दिग्दर्शन केलं आहे याचा विचार समाजाला त्यांनी दिला. वेदांताचे कठीण सिद्धांतही त्यातून त्यांनी सोपे करून मांडले. एकीकडे कर्म, एकीकडे उपासना, एकीकडे ज्ञान आणि एकीकडे त्याच ज्ञानासह असणारी ज्ञानोत्तर भक्ती याचंही चिंतन आचार्यांनी केलेलं आपल्याला दिसेल. कारण आचार्यांच्या स्तोत्रांना उपासना स्तोत्र म्हणावीत का ज्ञानोत्तर भक्तीतनं आणि प्रस्फुरित झालेली स्तोत्र म्हणावीत, हा मात्र ज्याच्या त्याच्या विचारशैलीवर अवलंबून असणारा विचार आहे. मला सांगायचं याच्याकरता आज भगवान वेदव्यासांनी 18 पुराणांच्या रचना करताना सूर्यपुराण वेगळं असेल तर अग्निपुराण वेगळं असेल, वायुपुराण वेगळं असेल तर त्या ठिकाणी ब्रह्मांड पुराण वेगळं असेल, ब्रह्मपुराण वेगळं असेल तर विष्णुपुराण वेगळं असेल, शिवपुराण वेगळं, हे सगळं करत असताना त्या त्या देवता विशेषांना त्या सृष्टीचा कर्ता मानून कर्ते व्यास एकच, आणि प्रत्येक वेळेस मात्र या सृष्टीनिर्मितीचं श्रेय मात्र वेगवेगळ्या देवता विशेषाला देऊन आणि त्याच्या संबंधानं सर्व कथा वेगवेगळ्या गुंफून या पुराणांची रचना करतात. काय कारण असेल? सामान्य माणसाच्या मनात हा प्रश्न आजही निर्माण होतो. आणि याचं सूत्र आहे, प्रत्येकाच्या इष्टदेवता त्याच्या त्याच्या भावनेनुसार, कारण शेवटी जसा भाव तसा देव, हे सूत्र पूजेचंच आहे. शिवम भूतवा शिवम यजेत, भगवंताची सेवा करताना, भक्ती करताना, ध्यान धारणा जे असेल ते साधन करताना आम्हाला त्या स्वरूपाशी, जे आपलं इष्टदेव आहे त्या इष्टस्वरूपाशी एकाकार होऊन आणि त्याची सेवा करावी, आणि तीही यथा देहे तथा देवे, जसं आपल्याला भावभावना, आशा, अपेक्षा, तहान, भूक आदी आहेत तसंच आपलाही इष्ट आहे. थोडक्यात भक्त आणि भगवंत यांच्यातला भक्तीद्वारा प्राप्त होणारा अभेद हा त्या ठिकाणी सांगणं हा त्यामागचा मुख्य उद्देश असावा. साहजिक त्यामुळे वेगवेगळ्या पुराणकथा आणि त्या पुराणांच्या असणारे अधिष्ठातृदेव, त्यांच्या उपासकांच्या दृष्टीनं त्यांच्या त्यांच्या उपासना पद्धती, तत्संबंधी स्तोत्र ही सगळी आपल्याला पाहायला मिळतात. मला सांगायचं याच्यासाठी आहे की हे सगळं असूनही पुन्हा या उपासकांमध्ये नंतर पुन्हा वाद निर्माण झालेत. व्यासांचा उद्देश वेगळा, पण त्याचा अभिमान करत वायुपुराणाच्या अनुषंगानं, विष्णुपुराणाच्या, पद्मपुराणाच्या, लिंगपुराणाच्या त्या त्या अनुषंगानं उपासना करणाऱ्या लोकांनी एवढा अभिमान आपल्या देवतांसंबंधानं धारण केला की आपल्याला तर प्रसिद्ध आहे शैव आणि वैष्णवांचा वाद. आजही आपण कांचीला गेलो तर शिवकांची वेगळी आणि विष्णुकांची वेगळी म्हणून सांगितली जाते. दक्षिण भारतातली किंवा या पद्धतीनं शैव वैष्णवांच्या मंदिरांचं ओळखसुद्धा उभ्या असणारे रंग आणि रंगाचे पट्टे आणि आडवे असणारे रंगाचे पट्टे यावरून हे शिवप्रधान आहेत का विष्णुप्रधान देवालय आहेत हे सहज लक्षात यावीत, अशी कट्टरता आजही आपल्याला दिसते. म्हणजे चुकूनही शिव किंवा विष्णूंचं नाव आपल्या मुखातून येणार नाही अशा पद्धतीनं ते ते अभिमानी लोक तशा वागताना आपल्याला दिसतात. किंबहुना कथाकारांच्या मुखातून कीर्तनांमधनं या संबंधानं आम्ही लहानपणी ऐकलं आहे. मला याच्याकरता सांगायचं, एवढी जर कट्टरता असेल त्या आत्ता तर त्या काळात किती असेल? बरं, त्या त्या काळामध्ये केवळ सात्विक पद्धतीनंच उपासना नव्हती, तर तामसी पद्धतीनं उपासना करताना आगमग्रंथाबरोबर निगमग्रंथाबरोबर पुढे जाऊन तंत्रोक्त असणाऱ्या पूजा पद्धती, त्यातनं निर्माण झालेले आचार पद्धती, काही कौलाचार, काही वामाचार, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे. कारण जशा देवता क्षुद्रादी देवतांचं सुद्धा प्रस्थ वाढलंच नाही. तुकोबारायांनी जे वर्णन केलं आहे, सेंदरी हेंदरी दैवते कोणती पूजी भूते खेते, आपुल्या पोटाजी रडते मागती शीते अवदान, आपुल्या इच्छे आणि का पिढी कायते देईल बराडी, हे सांगताना तुकोबारायांना नेमकं काय सांगायचं आहे हाच विचार लक्षात घ्या. त्यामुळे आचार्यांनाही 1200 वर्षापूर्वी हे वाटणं स्वाभाविक आहे. मुळात संतांचं येणं, नाथ महाराजांनी सांगितलं आहे की धर्मरक्षाया कारणे साधू होता ती अवतीर्णे. साधू धर्मरक्षण करण्याकरता संतांच्या विभूती धर्मालागी अवतरती, धर्मरक्षाया कारणे साधू होता ती अवतीर्णे, धर्मरक्षण करण्याकरता या विभूतींचं येणं होत असतं. आचार्यांनी त्याप्रमाणे, आचार्यांनाही आपण भगवान शिवांचा शंकरांचा अवतारच मानतो, त्यामुळे साहजिकच आचार्य अवतरलेत. काय होतं, शैव वैष्णव मताचं द्वैताचं खंडन करण्याकरता आसुसलेले जे आहेत आपापसात एकमेकांचं मत मांडायलाच तयार नव्हते, मानायलाच तयार नव्हते. सगुण निर्गुणाची भांडणं होती, द्वैताद्वैताची भांडणं होती. भक्ती साधना म्हणजे रणांगण झाल्यासारखं होतं. यांनी यांची मंदिरं तोडायची, त्यांनी त्यांची मंदिरं तोडायची. हे कुणाचं नुकसान आहे? सनातन धर्माचंच नुकसान आहे. शेवटी धर्मपद्धती ही उपासना पद्धती जीवाला शिव बनवण्याकरता आत्मस्वरूपाकडे जाण्यालाच प्रवृत्त करत असते. आणि म्हणून या विपरीत स्थितीत, कारण त्यात बौद्ध मताचाही प्रभाव होता, जैन मताचाही प्रभाव होता, कापालिकांचाही प्रभाव होता. जैनात त्यावेळेस दोन मतं झालेली, बौद्धांमध्ये चार प्रकारचे पंथ उपपंथ निघालेले, चार मुख्य धारा निघालेल्या. आणि यातूनही नास्तिकांचं, आस्तिकांचं, वेगवेगळ्या दर्शनकारांचं कुठेही एकमत समाजामध्ये दिसत नव्हतं. आणि म्हणूनच धर्माला आलेली ग्लानी घालवण्याकरता भगवान श्रीमदाद्य शंकराचार्यांचा अवतार या केरळ प्रांतात झाला. आणि केरळ प्रांतात होऊन झाल्यानंतर आचार्यांनी त्या ठिकाणी एक दिव्य असं कार्य आणि उभं केलं आहे. आपल्याला असं दिसेल की आचार्यांच्या या संपूर्ण जीवनक्रमामध्ये एक वेगळं दर्शन सर्वांच्या दृष्टीनं, कौटुंबिक, वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक आणि राष्ट्रीय, त्याचबरोबर धर्मजीवनाकरता आवश्यक असणाऱ्या विविध भूमिकांमध्ये आश्रमधर्मापासून, वर्णधर्मापासून आपल्या वाट्याला आलेल्या मनुष्यधर्माचं सुद्धा कसं अवलंबन करावं याचं दर्शन श्रीमद आद्य शंकराचार्यांनी आपल्याला घडवलेलं आहे. आणि त्यामुळं आचार्यांनी केलेल्या या आणि घडवलेल्या या कार्याचं एक वेगळं दर्शन या निमित्तानं आपण या पुढच्या 7-8 दिवसात घेणार आहोत. तेव्हा आचार्यांना वंदन करून आणि मी माझं निवेदन आत्ता या ठिकाणी थांबवतो.